नमस्कार, मी सौ Nirmala Apsingekar आज आपणास कोबीच्या भज्याची रेसिपी सादर करीत आहे. 2 वाट्या बेसन घेणे, 1 वाटी कोबी घेणे, कोथिंबीर घेणे, परत 1 वाटी कांदा घेणे, 1 वाटी गाजर घेणे, थोडं चवीपुरतं पुदिना घेणे, मटार घेणे, आलं लसणाची पेस्ट घेणे, ओवा घेणे, पांढरे तीळ घेणे, बडीशोप घालणे, लाल मिरची किंवा हिरवी मिरची घालू शकता, चवीपुरतं मीठ घेणे व थोडं खायचा सोडा घेणे. आता प्रथम आपण पिठात कोबी घालत आहोत. नंतर गाजर घालणे, कांदा घालणे, पुदिना, कोथिंबीर, मटार, आलं, लसूण सगळंच मिक्स करून घेणे. आता आपण ओवा हातावर चोळून घालत आहोत. अगदी चोळल्यामुळं त्याला खूप छान वास येते. तुम्ही खलबत्त्यात वाटून जरी घातलात तरी चालू शकेल. बडीशोप घातल्यामुळे भजे पचायला सोपे असतात व खायलाही चविष्ट लागतात. पांढरे तीळ घालणे, पांढऱ्या तिळामुळे छान त्याला पांढरे पांढरे दाणे दिसतात. आता आपण चवीपुरतं मीठ घेणे व खायचं सोडा आणि मिरची घालणे. सगळे पदार्थ व्यवस्थित कालवून घेणे. कोबी अगदी बारीक चिरल्यामुळे लांब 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 शेवयासारखे बारीक चिरून घेणे. तुम्ही खिसून पण घालू शकता.
आता व्यवस्थित पीठ कालवून घेणे. तेल तापत ठेवणे. गाजर घातल्यामुळे छान कलर येतं व खायलाही खूप छान दिसतं. अगदी कलरफुल भजे होऊ शकतात. आता आपलं सगळं पीठ कालवून झालं आहे. आता आपलं पीठ व्यवस्थित कालवून झालं आहे, तुम्ही पाहू शकता. अगदी असं व्यवस्थित कालवून घेणे. तेल तापत ठेवलं आहे. तर आपण भजे तळून घेऊया. हे भजे खूप पौष्टिक आहेत. कोबी, गाजर, मटार घातल्यामुळे खूप छान चव येते आणि खुसखुशीत होऊ शकतात. अगदी मुलं कोबीची भाजी खात नसतात, त्यामुळं तुम्ही भजे करून देऊ शकता, डब्याला देऊ शकता, घरी खाऊ शकता. अगदी झटपट होणारी रेसिपी आहे. मटार घातल्यामुळे खूप छान चव येते, दिसायलाही खूपच छान दिसतात. पुदिनामुळे खूप छान चव येते. कोथिंबीर घातल्यामुळे त्याला हिरवा कलर आला आहे. गाजरसुद्धा डोळ्यासाठी खूपच पौष्टिक असतं. अगदी गाजर घातल्यामुळे त्याला कलर पण छान येतं आणि भजे हे खुसखुशीत होऊ शकतात.
आता आपले भजे तळून झाले आहेत. अशा कलरवर तुम्ही काढून घेणे. व त्याच तेलात मिरच्या तळून घेणे. अगदी मिरच्या खरपूस तळून घेणे. तर तुम्ही पाहू शकता, ही मिरची भज्याबरोबर खायला खूप छान लागते व चविष्ट लागते. पचायलाही हलकी असते तळल्यामुळं. आता आपली मिरची तळून झाली आहे. आता आपले भजे आणि मिरची खरपूस तळून झाली आहे. भज्याबरोबर तुम्ही मिरची खाऊ शकता, अगदी मुलांच्या डब्यात देऊ शकता, घरी खाऊ शकता. घरच्या घरी खुसखुशीत भजे झाले आहेत. त्यात गाजर घातल्यामुळे त्याला कलर खूप छान लाल कलर आला आहे. मटार तीळ घातल्यामुळे मोत्यासारखे दाणे मध्ये अगदी व्यवस्थित दमून निघाले आहेत. तुम्ही सुद्धा घरच्या घरी हे भजे करून पाहू शकता आणि खूपच पौष्टिक भजे आहेत. कोबी गाजर घातल्यामुळे त्याला खुसखुशीतपणा खूप आला आहे. तुम्हाला मी एक भजा तोडून दाखवते. अगदी व्यवस्थित मटारसुद्धा व्यवस्थित दमलं आहे. अगदी तुम्ही घरी करून घरच्या घरी भजे खाऊ शकता. माझे व्हिडिओ लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. मस्त खावा, आनंदी राहा.